आणि ते प्रवेश माननीय शहाजीबापू पाटील, माननीय शहाजीबापू पाटील यांच्या शुभहस्ते होत आहे.
तिथं थांब, तिथं थांब, तिथं थांब.
हो का, हो का, हो का बाळासाहेब? तर मग तुम्ही इथं बसा, तुम्ही बसा, बसा इथं. बसा भाऊ. दुसरं कोण आहे का? दुसरं कोण आहे? मी कोणाचाही मला कळलं म्हटले एकदा बरेच गमच्याच घालू म्हटलं त्यांना विषय संपून टाकूया. बसा.
या ठिकाणी महायुतीचे जिल्हा परिषद मोहोळ गटाचे उमेदवार माननीय दादासाहेब लवटे व चिकमोहोळ पंचायत समिती गणाचे उमेदवार बाळासाहेब बंडगर यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांचे मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. मित्रांनो, आता या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विरोधकांनी काही टीका करू द्या, काही टीका टिप्पणी करू द्या, तरी या गावामधून आपण मोठ्या मताधिक्याने महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना मताधिक्य देणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगोला तालुक्याचे शहाजी बापूंनी जी मिळालेली 5 वर्षाची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं केलं. मित्रांनो, माणगंगा नदीला कॅनलचा दर्जा देऊन अगदी खवासपूरपासून मेतोड्यापर्यंत वर्षातून 3 वेळा नदीला पाणी सोडलं जात आहे. तसेच या गावासाठी आपलं गाव 2 जिल्ह्यांना जोडण्यात यावं यासाठी माणगंगा नदीवरती 11 कोटीचा प्रशस्त असा पूल देऊन हे गाव 2 जिल्ह्यांना जोडलं गेलं. तसेच या आपल्या माणगंगा नदीपासून उमरगाव हायवेपर्यंत रस्त्याचं डांबरीकरणाचं काम पूर्ण केलं. तसेच खवासपूरपासून डेरेमाळा आणि डेरेमाळ्यापासून लांडा महादेव आणि लांडा महादेवापासून हायवेपर्यंत रस्त्याचं डांबरीकरणाचं काम पूर्ण केलं. तसेच या गावातील पाणी समस्या सुटाव्यात यासाठी रामोशी तलावाच्या माध्यमातून 5 कोटीचा निधी देऊन रामोशी तलावाचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि आजही मित्रांनो त्या तलावामध्ये 50 ते 60% पाणी आहे. तसेच खवासपूर गाव हे 2 योजनेमध्ये बसवून अगदी टेंभूचं पाणी आणि उजनीचं उचल पाणी हे गाव 2 योजनेमध्ये बसवलेलं आहे. आणि टेंभूचं काम या गावामध्ये जवळजवळ 70% पूर्ण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो शहाजी बापूंनी या तालुक्यासाठी केलेली विकास कामं पाहता मित्रांनो आजपर्यंत आता विरोधकांवर कुणावर टीका टिप्पणी आपल्याला करायची नाही, पण जो 50-55 वर्षाचा जो ब्लॉक पडला होता तो ब्लॉक भरून काढण्याचं काम माननीय शहाजीबापू पाटील यांनी केलेलं आहे. म्हणूनच मित्रांनो म्हणूनच मित्रांनो, निवडणूक कोणतीही असू द्या, या गावामध्ये शहाजी बापूंनी विकासाची गंगा ही प्रत्येक माणसाच्या घरोघरी पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे केलंय. मित्रांनो, आम्ही जरी आपण सर्वजण बापूंचे कार्यकर्ते असलो तरी बापूंनी आमच्यासाठी वैयक्तिक काही नाही, पण ही विकास गंगा प्रत्येक माणसाच्या घरोघरी पोहोचवण्याचं प्रामाणिक काम केलं आहे. म्हणूनच मित्रांनो, आपण या प्रामाणिक माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून बापू तुम्हाला शब्द देतो. कालच्या वेळेस तुम्हाला विधानसभेला या गावातून 217चं लीड आलं, पण त्यापेक्षाही तुमच्यापेक्षा आकडा फुलला असेल, तो काय आकडा सांगणार नाही आता, पण निश्चितपणे तो आकडा फुलला असेल, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. आणि आम्ही प्रचाराचा नारळ फोडतानाच दादासाहेब लोटे आणि सर्वांना सांगितलं की महायुतीचे उमेदवार तुम्ही जरी असला तरी या गावामधून भारतीय जनता पार्टी, RPIचे सौदागर सावंत आहेत, पुन्हा भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आम्ही सर्वजण मिळून एक राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्वजण मिळून निश्चितपणे प्रामाणिक या गावातून तुम्हाला मोठं मताधिक्य देऊ आणि या गावाची चिंता तुम्ही अजिबात करू नका. आम्ही निश्चितपणे तुम्ही निश्चिंत राहा. खवासपूर गावाची जबाबदारी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांवरती बापू तुम्ही सोडा, तुम्ही खवासपूरची अजिबात काळजी करू नका. आज महायुतीचे उत्तम नाना माणिक जरे अगदी मोठ्या ताकदीने आपल्या काम करीत आहेत. म्हणूनच आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं एक शहाजी बापूंना हात उंचावून आपण एक विश्वास देऊया की आपण निश्चितपणाने या गावामधून मोठं मताधिक्य देऊया. तसेच काल कोणीतरी म्हटलं दादासाहेब लोकांनी काय केलं, दादासाहेब लोकांनी काय केलं, कुठलं काम केलं, असं एकही काम नाही होत होता. तर मरीमाता मंदिरापाशी रस्त्याचे खरीकरण मुरलीकरण करताना 1 लाख रुपयाचा निधी त्यांच्या पंचायत समिती फंडातून दिलेला आहे. आणि त्यांचं जे कार्य सर्वसामान्य माणसापर्यंत ज्या नाळ आहे ती निश्चितपणानं त्यांची जोडलेली नाळ हा कार्यकर्ता आपल्या जमिनीवरला कार्यकर्ता आहे, हवेतला कार्यकर्ता नाही मित्रांनो. म्हणूनच उद्याच्या 7 तारखेला मतदान करतावेळी कुठल्याही खोट्या आणि नाट्या प्रचारावर बळी न पडता महायुतीचे उमेदवार, जिल्हा परिषद महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषद गटाचे दादासाहेब लोटे यांचंही चिन्ह आहे धनुष्यबाण. या धनुष्यबाणासमोरील निळे बटन दाबून दादासाहेब लोटे यांना आपण जिल्हा परिषदमध्ये पाठवायचं आहे. आणि